विशाल, हे पैसे घे, इस्त्रीचे कपडे घेऊन जा घरी.
अरे, मला दुकानात काम करायला ठेवलं की घरचं काम करायला ठेवलं?
जा ना जल्दी.
हा हा जातो. काकी, हे दादांना कपडे द्यायला सांगितले.
अच्छा बेटा, ये गादी उठा के तो दे.
हा हा देतो.
हाँ, इधर रख दे साइड में. और ये इतना झाड़ू मार देना.
अरे विशाल, तू इथं काय करू राहिला? तू तर दुकानात काम करतो ना?
अरे यार, दुकानात काम करतो पण हा सगळे घरचेच कामं सांगते रे.
अरे मग हे काय करू राहिला? काहीतरी स्वतःचं कर ना.
अरे सोपं आहे काय? पूर्ण मार्केट कव्हर करून घेतलेलं आहे ना. आणि पैसे आणि सगळ्यात म्हणजे माल कुठून आणशील? आपले कॉन्टॅक्ट आहेत की?
अरे तू अजमेरा फॅशन सुरत इथंच आहे. पंचवीस हजार रुपयापासून व्यवसाय सुरू करू शकतो तू. ट्रेडिशनल वेअर चारशे नव्याण्णवपासून तर कुर्त्याची सुरुवात नव्याण्णव रुपयापासून आहे फक्त. Sherwani, blazer, three piece coat एकदम कमी प्राईजमध्ये. लेहंग्याची सुरुवात सहाशे ऐंशीपासून तर ब्रायडल लेहंगा फक्त बाराशेपासून सुरुवात आहे. चिल्ड्रन्स वेअरची सुरुवात सव्वीस रुपयापासून आहे. तू तेही करू शकतो.